हॅलो गाईज, कशा तुम्ही सगळेजण? एकदम स्वस्त मस्त मजेत ना? तर तसेच राहा. तर आज मी हे आपले जे काही वाढवायचे असते पापड, डाळ वगैरे ते सगळे वाळवली. आता हे घासून झालेले आहे डब्बे वगैरे. उन्हाळ्यामध्ये कसे करावंच लागते, नाहीतर मग ते कीटक वगैरे ते कोणतं काही लागून जाते. आता हे इकडे आहे वाढवलेले, सकाळीच वाढवली होती. हे का बाकीचे कपडे त्या कपाटामध्ये असते ते. हे डाळ, चणे, पापड, शेवया, आंब्या आंब्याचे फुला हे वगैरे. प्रत्येक उन्हाळ्यामध्ये मी करते असं सगळं साफसफाई सग स्वच्छ करून टाकते पूर्ण. म्हणजे मग पावसाळ्या पावसाळ्यामध्ये करायला नाही जमत ना, तर त्याच्यामुळे आताच करून घेते. आता मी आली येत आहे खाली. आणि ते हे वेल बघा, हे वेल आहे तोंडऱ्यांचं, तोंडरं कुंदरू. या तोंडरं खूप लागते ते, खूप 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 जास्त. तर मला कंटाळा येऊन गेला आहे आता हे तोंडरं खायचं. आणि वेल आता इथे जागा वगैरे आहे ना, मला कॅरी वगैरे सोडलं तर तिथे आम्ही लावते. आणि छंद आहे हे फुलझाडं लावायचं, वेली, भाजीपाला वगैरे, तर त्यांची भरपूर आता हे वेल आहे. आणि एक गेलं की दुसरं, दुसरं गेलं की तिसरं, असं करूनच ठेवतात. तर इथे गुडवेल आहे, तोंडरी, गवार शेंग्यांचं आहे, क अजून काही कोरड्याचं आहे, चार पाच प्रकारचं इथे आहे. आता मी जात आहे घरी, आता आंघोळ वगैरे करते. ही आमची गली आहे वाशेऱ्यात. हा माझा मुलगा आहे, हा खेळते. आणि ती मुलगी, ती अभ्यास वगैरे करते, आपला टाइमपास कोणत्याही उन्हाळ्यामध्ये. मी जास्त टी व्ही वगैरे पाहू देत नाही, टी व्ही मोबाईलच्या दूर ठेवते जास्तीत जास्त. कोणतेही मग क्लासेस वगैरे लावून देते. आता डान्स क्लास सुरू आहे तिचं आणि कराटे सुरू आहे. आणि आता माझी आंघोळ झालेली आहे, आंघोळ करून आता बसली मी. आणि जे माझे आता पेपर होते तर त्याचे प्रोजेक्ट वगैरे लिहायचे आहे, असाइनमेंट, तर ते चार पाच दिवसामध्ये कंप्लीट करायला सांगितलं आहे, तर मी ते लिहायला बसलेली आहे. आणि हे कसं थोडं फास्टमध्ये जास्तच लिहावं लागते आणि काहीतरी केलं तर थोडं छान वाटतं.